खुलासा पत्र काल रात्री दिलेलं आहे त्या खुलासा पत्रामध्ये जो काही मजकूर आहे तो मी तुम्हाला माझ्या सोशल मीडियातनं तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे की मी जे काही महिला आयोगाच्या अध्यक्षा त्याच्यानंतर प्रदेश अध्यक्षा यांच्या बाबतीत माध्यमावर वक्तव्य केलं त्याचा खुलासा मला माझ्या पक्षाने मागितलेला आहे त्यासाठी सात दिवसाचा कालावधी आहे आणि त्या, त्या खुलासाला उत्तर किंवा जो खुलासा कायदेशीर आहे तो मी देणार आहे दादा खुलासा जी आहे ती प्रक्रिया आहे ती कुणी जरी असेल कुठली जरी नोटीस आली कुठला जरी आरोप आला तर त्याच्यावर जी काही कायदेशीर माझा बचाव आहे किंवा जे सत्य आहे हे सगळं मी सत्य आणलेलं आहे आणि मी ते तिथं या कायदेशीर जेव्हा खुलासा करेल तेव्हा तो तुम्हाला पण मी देणार आहे तुम्ही जो सकाळपासून किंवा दोन दिवसापूर्वी नाहक एखादी जी महिला जिनी लाईव्ह केल्यानंतर मी बीड मध्ये असताना तिने लाईव्ह केलं होतं माधवी नामक खंडाळकरनी त्याचा तुम्ही व्हिडिओ चालवला त्या व्हिडिओवरनं ते जे काही वाद झाले तिने सांगितलं की रुपाली पाटील ठोंबरे आणि तिची बहीण तिची मावशी यांनी मारलं त्याच्यानंतर मी मध्ये होते बीडमधन इथं मी असतो या दोन्ही केसेस हा ज्या वादावादी किंवा जो काही प्रसंग घडलेला तो प्रसंग त्या वेळेला पोलीस स्टेशन मध्ये वाद गेला होता तो वाद संपवण्यात आला होता आणि तो वाद संपवल्यानंतर लक्षात घ्या तो वाद संपवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तातडीने पुन्हा एकदा त्या माधवी खंडाळकर यांनी सीपीला तक्रार दिली आणि अर्ध्या तासाच्या आत हा तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला दा, मग मा माझा प्रश्न एवढाच होता दोघांच्या तक्रारी तुम्ही माग घेतल्या घेतलेल्याच चा, तुमच्याकडे शूटिंग आणि त्याचे दस्तावेज पोलीस स्टेशनमध्ये आहे तर मग आमचा गुन्हा का नाही घेतला त्यासाठी मी पोलिसांकडे गेलो होतो त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे माधवी खंडाळकर आणि तिच्या भावावर तीनशे चोपनच्या विनय भंग केला म्हणून आणि बोलायला आलेल्याच्या अंगावर डायरेक्ट गेलेल्याचा तो गुन्हा दाखल केलेला आहे आता माधवी खंडाळकर मा, मा, राज्याचे उपमुख्यमंत्री यांना भेटायला आल्या साजिकचे माननीय अजितदादा महाराष्ट्राचे राष्ट्रीय अध्यक्ष महाराष्ट्राचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना कुठलेही सर्वसाधारण व्यक्ती भेटायला येऊ शकतात त्यानुसार त्या तिथे आल्या होत्या माधवी खंडाळकरांचा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरनं दाखल करण्यात आला त्याचाही तपास व्हावा म्हणून मी सिपीकडे तसा अर्ज केलेला आहे आणि हे कुणी प्लॅन केलं कारण का माधवी खंडाळकर नामक महिलेशी माझा सहा ते सात वर्ष लहानपणी मैत्रीण होती लहानपणी ती गल्लीत राहण्या राहायचो म्हणून सहा वर्ष संबंध नसताना अचानक ती डॉक्टर संपदाच जेव्हा आपल्या रा, रा, महिला राज्य राज्याच्या महिला आयोग अध्यक्ष जेव्हा चारित्र्य हनन करतात आणि त्याच्यावरनं मीडियावर झोट उडल्यानंतर मी सांगते की बाबा पक्षाचं आणि आयोगाचं कामकाज वेगळं त्याच्याशी पक्ष सहमत नाही त्याच अठ्ठावीस नोव्हेंबरला ती पोस्ट माधवी खंडाळकर करते ती पोस्टही मी तुम्हाला दाखवू शकते आणि ती पोस्ट केल्यानंतर ती पोस्ट के त्यांनी तिने डिलीट केली त्या डिलीट केल्यानंतर एकच मिनिट दाखवते दाखवते सगळं दाखवते हे बघा ही पोस्ट केली होती माधवी कंडाळकरने त्या माधवी खंडाळकरनी लिहिलेली आहे त्या माधवी खंडाळकरनी लिहिलेलं आहे की रुपाली पाटीलला तुम्ही पत्ता दिलं तुम्ही पक्षात का घेतलं तुम्ही का अडवलं या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर याच्या याची ही पोस्ट तिने डिलीट केल्यानंतर याच्या आधी सुद्धा जून दोन हजार चोवीस सालची पोस्ट स्क्रीनशॉट बघा तेव्हाही सुद्धा एका दुसऱ्या महिलेला उभं करून माझी सोशल मीडियावर पोस्ट करणारी चाकणकर मॅडमची ही मुलगी आहे ही हा वीस जून दोन हजार चोवीस मंगळवार स्नेहल चव्हाण सोनाली गाडे आणि हीच मी स्वतः हे स्क्रीनशॉट रुपाली चाकणकर यांना व्हॉट्सअपला पाठवलेले आहे त्याच्यानंतर हीच हीच पोस्ट मी कोण आहेत हे सुनील साहेब तटकरे यांना पाठवली आहे आणि आदितीताई तटकरे यांना पाठवली होती तसेच खासदारांना पाठवली होती माझा फोन दे आता आता सगळ्या प्रश्नांची उत्तर मी खरंच देणारे हातात राहू दे। आता ज्या दि दिवशी हा तिला विचारणा करायला गेले त्या दिवशीचा व्हिडिओ स्वतः खुद्द माधवी खंडाळकर यांनी व्हायरल केला होता तो ऐका एकच मिनिट ब्लूटूथ बंद कर तुमचं ब्लूटूथ वर कुणाचा फोन आहे नाही नाही तुम्ही आत्ताच घ्या ऐकून घ्या आत्ताच घ्या चाकनकरांना फोन कर रुपाली चाकणकरांना फोन कर हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवते हा तिच्याच अकाउंट वरनं डाउनलोड केल्यामुळे तुम्ही नीट ऐकला की लक्षात येईल म्हणजे जिथं रुपाली चाकणकरशी काही संबंध नाही म्हणणारी महिला त्याच भांडणाच्या वेळेला साकणकरांना फोन कशी काय करून म्हणते बरं हे तर आता मी तिच्या घरात कॅमेरे लावलेले नाहीयेत हा व्हिडिओ तिने तिच्या याच्यावर टाकला आणि तो मी फक्त घेतला आणि माझ्या वकिलीच्या यानी तो त्या गोष्टी सगळ्या तुमच्या समोर जी नाही अजिबात दादांनी सांगितलेलं आहे की त्या माधवी खंडाळकर पण तिथे आल्या होत्या आता त्यांना कुणी पाठवल्याने आता त्या फोनवर बोलत असताना पण कुणाशी बोलत होता तोही सीडीआर काढायला मी लावलेला आहे असो दोन्ही हे जे काही वाद आहेत हे वाद आता एकमेकांच्या विरोधात तक्रार राखून पोलीस मध्ये आहे पोलीस त्याच्यात तपास करतील आणि पालकमंत्री म्हणून दादानी सांगितलेलं आहे की याचा पूर्ण जो काही रिपोर्ट अहवाल आहे त्याच्यात कोण चुकलेला आहे रुपाली पाटील ढोंबरे चुकली आहे का मा अजून खंडाळकर चुकलेला आहेत का या खंडाळकरांना चालवणाऱ्या चाकणकर चुकलेल्या आहेत त्याचा अहवाल पोलीस तिथे दादांसमोर ठेवतील असं म्हटलं रुपाली राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि पक्षाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल विधान करणं म्हणजे पक्ष शिस्तीचा भंग आहे तुम्हाला असं वाटतं की काुपाली चाकणकरांवरती बोलल्यामुळे तुम्हाला नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटलं की त्या तुमच्या पक्षाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्यावरती बोललात म्हणून तुमच्यावरती पक्ष शिस्तीची कारवाई का एक लक्षात घ्या राज्य महिला आयोग हे संविधानिक पद आहे ते पक्षाचा विभाग नाही त्याच्यामुळे राज्य महिला आयोगावर जे काही मी बोललेली आहे ते पक्षाला लाग, कायदेशीर लागू होत नाही त्यामुळे ठीक आहे ना त्यांनी मला जो काही खुलासा तुम्ण मागितलाय आहे कस वाटेल मी खुलासा करणार आहे अजिंक्य दादा चाकणकरांबद्दल तुम्ही काय तक्रार दिली दादांकडे दोन चाकणकरांबद्दल तक्रार काय दिली दादांकडे तुम्ही मी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने जे राज्य महिला आयोग महिलांची सुरक्षा सक्षमता आणि त्यांना मनोबल वाढवण्याचं काम करण्याचं सोडून महिलांबद्दलच सोशल पोस्ट तयार करणे त्यांना कुठल्या तरी प्रकरणात अडकवणे आणि महिलांचं छळ आणि शोषण करत आहे आणि आप आपल्या माहितीसाठी सांगते जी काही माझी पोस्ट चाकण के माधवीने केली होती त्याचाही मी पोलिसांना तक्रार दिलेली आहे यू यूरआर दिलेली आहे आणि मला क्रिमिनल धमकी मला इंटेन्शली माझा इन्सल्ट करणे आणि माझी बदनामी करणे या अंतर्गत गुन्हा दाखल करायला सांगितलेला आहे मी त्याच्यामध्ये खुलासा देणार हे दादा न सांगितलेले राज्या आ, राज्या दादा राज्याचे मुख्यमंत्री आहे उपमुख्यमंत्री लवकरच मुख्यमंत्री होणार आहेत दादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत दादांनी सांगितलं की लहानपणापासून ज्या तुम्ही मैत्रिणी आहेत एकतर दादा शॉक झाले आणि हा विषय तुम्ही मुख्यमंत्र्यासमोर मांडताय त्या आता मी राज्याचा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसमोर मांडताय मी राज्याचा म्हणजे पुणे शहराचा पालकमंत्री म्हणून याच्यामध्ये ज्यांची चूक आहे तो पोलीस तपासातन अहवाल मागून घेणार आणि ज्यांची चूक आहे त्यांच्यावर पोलीस कारवाई कोण बोलतोय मी काय पळून जाणारी महिला बिला वाटले का तुम्हाला मी कायदेशीर त्याला उत्तर देऊन हे करणार पक्षाने जे मला मागणं माँग जे काही खुलासा मागितलाय तो करणार आहे आणि आता लक्षात तुमच्या आलं की माधवी नामक खंडाळकरांच्या राजकारणांच्या विरोधात खरं कशा पद्धतीने महिला प्लॅनेट केल्या जातात तर माझी शर्यंत केलं जातं माझी तुमच्या मीडियाला विनंती आहे राज्य महिला आयोगाचा राजीनामा त्यांनी दिला पाहिजे ही जी काही मी मानले ही त्याच्या त्याच्यावर ती मागणी माझी केलेलीच आहे